मुंबईचा किंग आज आपल्यासोबत गटपास झालेले आहेत. दादांशी आज चर्चा करणार आहेत. दादा, पहिले प्रथम ओळख सांगा.
ह्यो विदर्भ केसरी हरण्या आपण करार केलेला आहे. संदीपभाई माळी भोपर आणि तेजस मारुती खोमणे करार आहे. असा बैल आपल्या इथं कोराळ्यात असतो. आत्ता आत्ता आज तिसऱ्या गटात पळाला बैल, गटपास केला.
अं, बघा मित्रांनो, आज ठाणा रायगडचे अध्यक्ष त्यांच्या नावामध्ये आज अ, विदर्भ एक्सप्रेस अ, हरण्या खूप चांगला असा महादेवाचा नंदी आणि टॉपमध्ये मुंबईमध्ये पळतोय.
हरण्या.
दादा, काय सांगाल, आज अ, पुसेगाव हिंदकेसरीमध्ये टॉपमध्ये त्याने चांगल्या टॉपच्या नियोजनामध्ये गटपास केलेला आहे, काय सांगाल आज?
मैदान बी टॉपचंच असतं आणि बैल बी टॉपमध्येच आहे. आता चालूला चालूला चांगलाच पळतोय बैल, त्यामुळे काय विषय नाही.
कारण अ, संदीप भाई माळी म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे आणि ठाणा रायगडचे ते अध्यक्षसुद्धा आहेत आणि त्यांचा हा हरण्या अ, खूप चांगला असं त्यांनी दहशत अ, कारण अ, मागील पेडगाव मैदानामध्ये आदत हिंदकेसरी म्हणून त्यांनी किताब घेतला, त्याच्याबद्दल दादा काय सांगाल?
हो. आदत हिंद केसरी किताब आहे. आदत हिंद केसरीला राहिलेला पेडगावला, तिथे एक नंबर केला ना. आमचा गोविंद आहे तर सलग तीन चार मैदान झाले ती गाडी पळाली. तीन चार चार मैदान गाडीने पळावली, त्यातले तीन मैदान एक नंबर केली आणि एका मैदानात हार झाली गाडीची. परवाच्या गाडी फॉल झाली नाही तर तिथं बी गाडीने एक नंबर केला असता.
आज पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अ, गटपास झाला, अ, कुठला पायरा सोबत होता?
आज विजय बापू कापूसखेड यांचा रामाशेठ होता पायरा.
अ, कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली, दोन्ही नर्मादे होऊन गाडी पळाली चांगली.
अ, काय वाटतंय आज या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अ, हरण्याने काय करून दाखवा, कसं करून दाखवा?
आपल्याला लय अपेक्षा नाही तर एकूण गुलालात राहिली तरी गाडी बस आपल्याला.
अ, आपल्यासोबत सहकारी सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विचारूया. दादा, काय वाटतंय आज हरण्याबद्दल?
हरण्याबद्दल काय बोलावं तेवढं कमी, कारण की ते आज ह्या हिंदकेसरी मैदानात ग- गटपास झालेला आहे.
अ, तुम्ही तर नेहमी त्याच्यासोबतच असता. अ, कसा म- बैल सा तुम्हाला नियोजनासाठी अ, साध्य म्हणजे तुम्हाला हे साथ देत असतोय?
नियोजनामध्ये काय विषय, मामाच नियोजन करते. बैल आता सध्या मामाकडे सांभाळायला.
अ, आज मुंबईचे प्रसिद्ध गाडा मालक सुद्धा आहेत, गोविंदाचे मालक आज आपल्यासोबत हरण्याचा भेटायला सुद्धा आलेले आहेत.
चांग.
दादांना सुद्धा विचारा. दादा, काय सांगाल आज हरण्याबद्दल?
हरण्याचं काही जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे. हरण्या विदर्भामध्ये त्याचं नाव आहे आणि त्याच्यामुळं आपण गोविंदानी गाडी दोन तीन वेळा आपली पळालेली आहे, गुलालात पण राहिलेली आहे आणि दोन्ही गाडी चांगली आहे याच्यामध्ये त्याच्यामध्ये पळते गाडी आपली.
कारण मुंबईमध्ये टॉपचं एक नाव म्हणजे संदीप भाई माळी भोपर आणि ठाणा रायगडचे अध्यक्ष सुद्धा आहेत आणि त्यांच्या नावाने पडतो हरण्या.
हां.
मुंबईमध्ये सुद्धा त्याने खूप चांगलं असं नाव केलेलं आहे. आणि संदीप भाई माळी भोपर हे टॉपचे एक अ, व्यक्तिमत्व, प्रसिद्ध सुप्रसिद्ध गाडा मालक सुद्धा. काय सांगाल त्याच्याबद्दल?
आणि दादांचं नेहमी बैलगाडी क्षेत्राला चांगलं योगदान असतं. मुंबईमध्ये बिंजोडमध्ये कुठल्याही काही समस्या असतील तर संदीपभाई माळी हे वेळोवेळी त्या सगळ्या समस्येकडे लक्ष देऊन सगळे विषय सॉल्व करतात. आणि मुंबईमध्ये बिंजोडच्या सगळ्या सगळ्या क्षेत्रा बिंजोडमध्ये संदीपभाई माळीसारखा माणूस होणे नाही. आणि सगळ्यांना एकत्र म्हणजे सगळ्यांना कोणची चुकी असेल, काय असेल किंवा काय प्रॉब्लेम असेल तर ते स्वतः सॉल्व करतात आणि स्वतः जातीने लक्ष घालतात त्याच्यामध्ये सगळ्या.
बघा, मामा आज आपल्या सोबत आहेत, नियोजन करत असतात, त्यांना सुद्धा विचारूया. अ, काय वाटतंय आता पुढच्या नियोजनामध्ये? आता गट तर झालेला आहे, अ, सेमीसाठी जो नियोजन राहील कसं तुम्ही अ, नियोजन पार पाडाल?
आता गट झाला, आता बघू आता. नियोजन काय आपलं चांगलंच आहे, आता नशिबाव सगळे आता.
लागेल ते.
हा.
आणि आज अ, हिंदकेसरी मैदान आहे, पुसेगाव हिंदकेसरी मैदान आहे, खूप अ, नामांकित मैदान, महाराष्ट्रामधलं नाही जगामधलं एक नंबरचं मैदान म्हणून, कारण ही शरद क्षेत्रातली पंढरपूर म्हणून एक ओळख आहे आणि तुम्ही नि नियोजनाचे बादशाह म्हणून तुमची सुद्धा ओळख आहे.
सगळ्या टॉपचं मैदान. हो.
अ, काय सांगाल आजच्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाबद्दल?
सगळंच नंदी टॉपचं आहेत, त्यामुळं अपेक्षा आपल्याकडून ह्याच्याकडून एवढीच आहे की गुलालात राहायला पाहिजे. आपण तर पायरा चांगला केला, बैल बी चांगला पळतोय, तो बी बैल चांगला पळतोय, तर सगळं काय आता कमी जास्त होतंयच.
अ, तुम्ही नेहमी दादा नियोजन करत असतात, काय पैऱ्याच्या कसं काही अडचणी काही येतात का?
हा, नेहमी. पाय एवढा बैल टॉपमध्ये पळून काल बैलाला वा- अडचण आली.
हां.
काल अकरा वाजता पायरा झाला बैला. पायरा दुसऱ्या बैला बरोबर होता, पण त्याला अचानक तो बैल आजारी पडल्यामुळं मग बैल दुसरा घातला.
अ, बघा, वारंवार अ, नेहमी तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पैऱ्याच्या अडचणी राहतात आणि अ, बरेचसे मालक असे म्हणतात की प जर टॉपचा पैरा बघायचा असेल तर वायदे देणं गरजेचं आहे. काय सांगाल त्याच्याबद्दल?
वायदीचा प्रकार तर वाढलेलाच आहे. पण म्हणजे ज्याची प पळत नाही त्यांचं लय अवघड आहे. ज्याला पळते त्यालाच किंमत आहे आता सध्या. आणि काय कायला पळून सहित उपयोग नाही, कारण पायरा सहित अचानक कॅन्सल होतोय निम्या रातचा सहित.
अ, आज संदीप भाई माळी भोपर आज अ, शेठ जर इथे असते हरण्यासोबत तर अ, काय व्यक्तिमत्व असतं त्यांचं?
त्यांचं सांगणं असतं व्यवस्थित सोडा, व्यवस्थित ड्रायव्हर पाहिजे, छकडा व्यवस्थित आहे का बाबा, सुट्टी मेकर बघा व्यवस्थित, सगळं नियोजन सगळं व्यवस्थितच सांगतात ते.
तुमची काही चर्चा झाली का गाडी झाल्यानंतर?
गाडी झाल्यानंतर चर्चा झाली, व्यवस्थित सोडा सीमेला. आता स- गट तर काढला आपण, तर सीमेला बघू.
बघा, खूप चांगलं असं नियोजन करत असतात आणि विदर्भ केसरी हरण्या तसंच मुंबईचा टॉपचा अ, मालक म्हणून अ, आज अ, ठाणा रायगडचे अध्यक्ष संदीप माळी भोपर यांच्या नावामध्ये हरण्या पळत असतोय आणि खूप चांगले असे त्यांनी क्रेज बनवलेली आहे, कारण मागील पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये त्यांनी हिंदकेसरी म- म्हणून किताब पटकावलेला आहे. अ, दादा, जाता आता एकच प्रश्न, आज अ, तुम्ही नियोजन करीत असता, नियोजन करणं सोपं आहे का?
नियोजन करणं सोपं नाही वाटतंय तेवढं खाऊ नाही हो, कारण की बैल लय डोक्याने घालायला लागतो की बाबा आपला बैल जर खाली पळत असला तर ह्याला मोर वाढ घालणारा बैल पाहिजे, नाहीतर तो बी खाली पळणार, ह्यो बी खाली पळणार, गाडी उतरायची चार नंबरला गाठाला, असं होऊ नाही.
अ, बघा, दादांनी अनुभव खूप चांगला असं सांगितलं आहे. दादा, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय.
धन्यवाद, तुम्ही बी आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
धन्यवाद.